एखाद्या प्रकल्पात जर लोकसहभाग असेल तर विकासात क्रांती घडू शकते बारामती तालुक्यातल्या चिंकारासह पशुपक्ष्यांचा अधिवास जतन करण्यासाठी उंडवाडी गावातल्या कार्य हीच ओळख फाउंडेशनने आणि गावकरी विद्यार्थी यांनी एकत्र येऊन श्रमदान करून इथली जैवविविधता जिवंत ठेवली आहे पाहूया याबाबतचा वृत्तांत बारामती तालुक्यातलं मयुरेश्वर अभयारण्य इतर प्राण्यांसोबतच चिंकारा जातीच्या हरणांसाठी प्रसिद्ध आहे गेल्या पाच वर्षात इथल्या चिंकारा हरणांची संख्या दोनशेवर पोहोचली आहे नुकत्याच झालेल्या प्राणी प्रगणनेतून हे दिसून आलं चिंकारा अंगानं नाजूक पण तितकाच चपळ आणि देखणा प्राणी नराची उंची खांद्यापाशी दोन फूट असते आणि शिंग दहा ते अकरा इंचापर्यंत वाढतात काही माद्यांना शिंग असतात काहींना नसतात बारामती तालुक्याचा हा भाग अवर्षण प्रवण असला तरी इथं गवताची मैदानही आहेत ही गवताची मैदानच चिंकारा हरणांची नैसर्गिक अधिवासाची ठिकाणं या भागात अडीचशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस पडतो अशा कमी पावसाच्या प्रदेशात चिंकारासह इतर जैवविविधता टिकवण्यासाठी कार्य हीच ओळख फाऊंडेशन मोठं काम करत आहे संस्थेनं उंडवंडी गावच्या माळारणावर श्रमदानाला सुरुवात केली गावकऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला या परिसरात चाराबंदी कुऱ्हाडबंदी केली पाहता पाहता याला चळवळीचं स्वरूप प्राप्त झालं आज या माळारणावर विविध पक्षी आणि प्राणी पाहायला मिळत आहेत विशेष म्हणजे चिंकाराला खाद्य म्हणून आवश्यक असणारी बाभळीची आणि मध्यवर्ती ठिकाणी गेल्यास बोरांची खुरटी झाडं आहेत नीम सिसू खैर हिवर बोर बाभूळ याची लागवड केली असून या ठिकाणी आता चिंकारा येण्याचं प्रमाण वाढू लागलं आहे चार हजार तीनशे झाडांचं वृक्षारोपण करून आज आपण गेली चार वर्ष झालं त्याचं पूर्णपणे संगोपन करतोय आपण एक एक लाख लिटरचं शेततळ बनवलंय तर अनेक पर्यावरणप्रेमींच्या मदतीनं आपण त्यामध्ये पाणी टाकून हे झाडांना आपण ठिबकच्या साहाय्याने पाणी देतो आणि या ठिकाणी चिंकाराचा वावर जास्त असतो ससे तसेच मधमाशांची घरटी वगैरे भरपूर प्रमाणात झालेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाहरुळांची संख्या सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस सर्वे केला होता त्यावेळेस आम्ही आम्हाला फक्त एकच वाहार या ठिकाणी आढळून होतं आता चौतीस मोठमोठे वाहारुळ या ठिकाणी चार वर्षात तयार झालेले आहेत चिंकाराबरोबरच इथल्या पक्ष्यांसाठी झाडांचे घर ही संकल्पना राबवून पक्ष्यांच्या आवडीनिवडीनुसार इथे वृक्ष लागवड करण्यात येत आहे याकरता वन विभागाचंही विशेष सहकार्य लाभत आहे प्रामुख्याने आम्ही जेव्हा वारंवार तिथं भेटी दिल्या तर असं बघितलेलं आहे की तिथं स्थानिक प्रजातींची वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आहे त्याच्यानंतर तिथे जे आपल्या मायरानावरचे या भागात आढळणारी जे गवत प्रजाती आहेत त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न केलेला आहे तसे श्रमदान तसेच यांच्या माध्यमातून समीर बनकर यांनी तिथे मोठ्या प्रमाणात जल व मृदा संधारणाकरिता देखील काम केलेलं आहे तर आपण बघाल तर बारामती या परिसरातील जी माराणा आहेत ती चिंकारा मोर लांडगा तरस कोल्हा त्याच्यानंतर आपल्याकडे आढळणारे वेगवेगळे स्थानिक किंवा मायरानावरील वेगवेगळे पक्षी स्थलांतरित पक्षी देखील जे मोठ्या प्रमाणात येतात हिवाळ्यात तर यांच्यासाठी ही जी मायराना आहेत ती एक खूप मोठा सुरक्षित संरक्षित असा अधिवास आहे हा जो प्रकल्प आहे झाडांचे घर ज्यातून एक वन्य प्राण्यांकरता जो सुरक्षित अधिवास निर्माण केला जात आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे एखाद्या प्रकल्पात जर लोकसहभाग असला तर क्रांतिकारक परिवर्तन घडू शकतं उंडवंडी गावातील मतभेद विसरून तिथले लोक एकत्र आले आणि इथली जैवविविधता टिकवण्यात ते मोलाची कामगिरी बजावत आहेत दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी पुणे